नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे एक पौष्टिक अशी रेसिपी जे मुलांना पण खूप आवडेल आणि टिफिनला देण्यासाठी खूप पौष्टिक असणार आहे. तर आज बनवणार आहे मी नाचणीचे लाडू, जे की खूप हेल्दी आणि पौष्टिक असतात. ते लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा आपल्यासारख्यांना खायला खूपच चांगले असतात. तर नाचणी घेतलेली आहे, अंदाजे दोन वाट्या मी नाचणी घेतलेली आहे, अर्धा किलो. ते आपण पाण्यामध्ये कडधान्य कसं भिजत ठेवतो तसंच नाचणी पाच सहा तास चांगली स्वच्छ धुवून भिजायला ठेवायची आहे. चांगली भिजल्यानंतर ती आपण कडधान्याला मोड कशी आणतो तशीच सेम मोड आणून घ्यायची आहे. आपण डायरेक्ट डायरेक्ट भाजून पण त्याचं पीठ बनवू शकतो, एकदम पावडर बनवू शकतो. पण जर आपल्याला जास्त हेल्दी खायचं असेल तर नक्की तुम्ही नाचणीला मोड आणा, म्हणजे ते लाडू अजूनच पौष्टिक होतील. तर मी माझी नाचणी आता पाच सहा तास भिजून झालेली आहे. मी त्या नाचणीला एका क कपड्यामध्ये घट्ट बांधून उबदार ठिकाणी ठेवणार आहे, म्हणजे नाचणीला खूप छान असे मोड येतील. दुसऱ्या दिवशी मोड आल्यानंतर थोड्या थोडा वेळ मी फॅनखाली सुकवून घेतली आणि कढईमध्ये चांगली भाजून घेतली. आता नाचणीचा पण कलर ब्राऊनच आहे, त्याच्यामुळं ती भाजली की नाही हे समजत नाही. तर नाचणीचा एक विशिष्ट असा वास यायला लागतो, छान वास येतो, तर तेव्हा समजायचं की आपली नाचणी भाजून झालेली आहे. तर तिचं पीठ करून घ्यायचं, मिक्सरवर करा किंवा गिरणीमध्ये करून आणा. पीठ करून घ्यायचं आणि एक वाटी गूळ, एक वाटी तूप, म्हणजे तूप आणि गूळ थोडंसं जास्त प्रमाणात, गूळ तुम्हाला आवडेल असा कमी जास्त करू शकता, पण तुपाचं प्रमाण थोडंसं याच्यामध्ये जास्त ठेवायचं, म्हणजे लाडू असे खूप छान आणि खुसखुशीत होतात. तर मी एका कढईमध्ये ते पीठ टाकून घेतलं आहे, थोडंसं हलवलं आहे आणि त्याच्यामध्ये तूप ॲड केलं आहे. आता तूप ॲड केल्यानंतर कढईमध्ये चांगलं ते पीठ परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या पिठाला असा चिकटपणा आला पाहिजे, म्हणजे त्याचा एक गोळा बनला पाहिजे तोपर्यंत. हे परतायला किंवा गोळा बनायला खूप कमी वेळ लागतो, जास्तीत जास्त पाच मिनिट. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आधी आपण नाचणी भाजून घेतलेली आहे, त्याच्यामुळं आत्ता जास्त वेळ भाजायची नाही. जर आत्ता भाजली तर जास्त भाजली गेली तर ती कडवट लागू शकते. तर मी असं मस्तपैकी प परतून घेतलेलं आहे तुपामध्ये पीठ आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ ॲड केला आहे. गूळ आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण गूळ ॲड करते वेळी गॅस बंद करायचा आणि मग गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा. जर तुम्हाला पाहिजे असेल, माझी माझी गुळाची पावडर आहे ती ऑर्गॅनिक पावडर मी मिक्स केली आहे. जर तुमच्याकडे गुळाची ढेप असेल, ते खडे असतील तर तुम्ही गूळ पिठामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घेतलं तरी खूप छान लाडू बनतात. पण माझी पावडर असल्यामुळे मी काय मिक्सरला लावलेलं नाही आहे. तर पीठ थोडंसं कोमट असताना म्हणजे थोडंसं गरम असतानाच हे लाडू बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित बांधले जातात. तर बघा अशा प्रकारे मी हातावरती थोडंसं पीठ माझ्या हाताला भाजतेच तरी मी ते लाडू बांधून घेते. थंड झाल्यानंतर याचे गोळे म्हणजे व्यवस्थित बनत नाहीत, लाडू याचे व्यवस्थित बनत नाहीत, म्हणून मी थोडंसं गरम असतानाच याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. नाचणी ही खूप पौष्टिक असते, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळं प्र रोज एक लाडू खाल्ल्याने आपल्या शरीरातले कॅल्शियमची कमतरता लगेच भरून येते. आणि याच्यामध्ये ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, साखर वापरलेली नाही, त्याच्यामुळे हे लाडू खूपच हेल्दी आहेत. लहान मुलांना आपण कसं नेहमी चॉकलेट देत असतो किंवा बाहेरचं खाण्याला खा खाण्यासाठी देत असतो, ते काय त्यांच्या शरीरासाठी चांगलं नसतं. पण हे लाडू त्यांना चॉकलेटचा लाडू म्हणून दिला तर ते आवडीने खातील आणि टेस्टसुद्धा एखाद्या चॉकलेटसारखीच लागते बरं का. तर बघा अशा प्रकारे छान मस्त लाडू बनवून झालेले आहेत. तुम्हाला हे लाडू कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशा छान एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.